HBNC 7 जन्मजात विकृती भाग 6 जन्मजात बहिरेपणा. आज आपण आणखीन एक महत्त्वाचा जन्मजात दोष जाणून घेऊयात, तो म्हणजे जन्मजात बहिरेपणा. पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, चॅनलला सबस्क्राईब करा. इतर आशांनी सबस्क्राईब केलंय का हेही चेक करा. बाळाचा जन्म झाल्यानंतर पहिल्याच दिवसापासून त्याला आईचा आवाज, आजूबाजूचे आवाज ऐकायला मिळणं हे खूप गरजेचं आहे. पण काही मुलांना जन्मताच ऐकण्याची क्षमता नसते किंवा ती क्षमता कमी प्रमाणात असते. यालाच आपण जन्मजात बहिरेपणा असं म्हणतो. याचे अनेक कारणं आहेत, जसं की आईला गर्भधारणेदरम्यान संसर्ग, अनुवंशिक दोष किंवा प्रसूतीदरम्यान झालेल्या अडचणींमुळे. आता पाहूयात हे लक्षात कसं येतं. बाळ मोठ्या आवाजाला प्रतिसाद देत नाही, 6 महिन्यापर्यंत आवाजाच्या दिशेने पाहत नाही, 1 वर्ष होऊन गेलं तरी देखील बाळ बोलायला सुरुवात करत नाही. आता पाहूयात उपाय काय असतो. जन्मानंतर लगेचच नवजाताची श्रवणचाचणी करणं गरजेचं आहे, ज्याला आपण इंग्लिशमध्ये न्यूबॉर्न hearingscreening म्हणतो. ही लवकरात लवकर करून घेणे. लवकरनिदान झाल्यास hearingaids किंवा कॉक्लियरइम्प्लांट लावून मुलाला योग्य वेळी ऐकण्याची क्षमता दिली जाऊ शकते. त्याचबरोबर स्पीच थेरपी आणि योग्य प्रशिक्षण घेतल्यास हीच मुलं इतर मुलांसारखे शिक्षण घेऊ शकतात, प्रगती करू शकतात. म्हणूनच आईवडिलांनी बाळाच्या ऐकण्याच्या क्षमतेकडे पहिल्यापासून लक्ष दिलं पाहिजे, तरच त्याला वेळेत योग्य उपचार मिळतील आणि यातूनच त्याचं आयुष्य उजळू शकतं. धन्यवाद.